मंडळी, राजकारणात कधी कधी एकच सभा, एकच भाषण आणि एकच मंच संपूर्ण समीकरण बदलून टाकतो. गेल्या काही दिवसात छत्रपती संभाजीनगरात असंच काहीतरी घडलं. एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत झालेल्या शिवसेनेच्या मेळाव्यात 7 माजी महापौर थेट शिंदे गटात दाखल झाले आणि त्या मंचावरच मराठवाड्यातील एकमेव महिला आमदार संजना जाधव यांनी निधीची मागणी करत केलेलं भाषण हे चर्चेचा विषय ठरलं. या दोन घटनांनी केवळ स्थानिक राजकारणातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात नवं राजकीय वादळ उठवलं आहे. पण जरा राजकीय अंगाने विचार केला तर या छत्रपती संभाजीनगरच्या आगामी महापालिकेची समीकरणं दडलेली आहेत. कारण काल शिंदे यांच्या उपस्थितीत संत एकनाथ रंगमंदिरात झालेल्या शिंदे सेनेच्या मेळाव्यात अशा काही घडामोडी घडल्या ज्याने संभाजीनगर स्थानिक राजकारणाला 360 डिग्री कलाटणी मिळू शकते. कालच्या त्याच घडामोडींच्या अँगलबाबत आज आपण थोडंसं सविस्तर समजून घेऊया. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, सर्वप्रथम छत्रपती संभाजीनगरमधला शिवसेनेचा मेळावा. हा मेळावा फक्त एक सभा नव्हता तर महापालिकेच्या आधीचा राजकीय शक्ती प्रदर्शनाचा मोठा प्रयोग होता. त्या मंचावरच जे काही घडलं त्यांना आगामी महापालिका निवडणुकीचं चित्रच बदलून टाकलं. 7 माजी महापौर आणि काही माजी आमदार थेट शिंदे गटात दाखल झाले. नंदकुमार घोडेले, कला ओझा, गजानन बारवाल, किशनचंद तनवानी यांसारखी मोठी नावं सुद्धा आता उद्धव ठाकरेंकडून सरळ शिंदे गटाकडे सरकली आहेत. हे सर्व स्थानिक पातळीवर किंग मेकर मानले जातात. ते प्रत्यक्ष निवडणूक लढवत नसले तरी त्यांच्या प्रभावाखाली 5 ते 7 नगरसेवक सहज निवडून येतात. त्यामुळं महापालिकेचं समीकरण त्यांच्या निर्णयावर ठरतं. याच मेळाव्यातलं दुसरं मोठं ठळक वळण म्हणजे संजना जाधव यांचं भाषण. मराठवाड्यात शिंदे गटाच्या एकमेव महिला आमदार असलेल्या जाधव यांनी उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या समोरच थेट निधीची मागणी केली. माझ्या मतदारसंघात वर्षानुवर्ष विरोधकांचं राज्य असल्यामुळं विकास मागे राहिला आहे. बाकी सर्व आमदारांना भरघोस निधी मिळाला, पण माझा भाग गरीबच राहिला. आता माझ्या मतदारसंघाकडेही लक्ष द्या, अशी त्यांची थेट मागणी होती. हे भाषण जरी गमतीशीर पद्धतीनं झालं तरी त्यातून दोन गोष्टी स्पष्ट झाल्या. एक, शिंदे गटातलेच आमदार आता निधीसाठी आवाज उठवायला लागले आहेत आणि दोन, मराठवाड्यात आपली ताकद वाढवणाऱ्या शिंदेंपुढं आतल्या नाराजाही आहेत. यातूनच पुढे एक मोठं समीकरण उभं राहतं. ते म्हणजे जर इतिहास बघितला तर छत्रपती संभाजीनगर महापालिकेवर सुरुवातीपासूनच शिवसेनेचं वर्चस्व होतं. बाळासाहेबांचं छत्रपती संभाजीनगरवर विशेष प्रेम होतं. त्यांनी हा बालेकिल्ला कायम आपल्या ताब्यात ठेवला. पण शिवसेना दुभंगली तशी संभाजीनगरच्या अंतर्गत राजकारणावरही त्याचे पडसाद उमटले. उद्धव ठाकरेंना छत्रपती संभाजीनगरमधील पकड राखता आली नाही. त्यामुळं आता ते वर्चस्व उद्धव ठाकरेंचं न राहता शिंदेंचं होत चाललं आहे. या गडातल्या शिवसैनिकांची ताकद विभागली गेल्यामुळे विधानसभेत उद्धव गटाला फटका बसला. लोकसभेतही त्याचे पडसाद उमटले. आता महापालिकेची बारी आहे, पण इथेच भाजपचा प्रश्न उभा राहतो. महायुतीत एकत्र असूनही भाजप स्थानिक पातळीवर मागे पडायला तयार नाही. जिल्हाध्यक्ष किशोर शितोळे स्पष्टपणे म्हणाले की शिवसेनेकडे गेलेले चेहरे जुने झालेत, जनता त्यांना कंटाळली आहे. भाजपमध्ये नव्या आणि जुन्या चेहऱ्यांचं मिश्रण आहे. आम्ही घराघरात पोहोचतो. म्हणजे समीकरण असं की महायुती म्हणजे वरून एकत्र पण आतून रस्सीखेच. भाजपला चिंता आहे की जर शिंदेंनी महापालिकेत प्रचंड ताकद दाखवली तर भविष्यात विधानसभा लोकसभेत ते आपलं स्थान गमावू शकतात.
त्यामुळं भाजपही सगळ्या ताकदीने मैदानात उतरला आहे. यात अजून एक मोठा मुद्दा म्हणजे मराठा आरक्षणाचा श्रेयवाद. फडणवीस शिंदे सरकारनं आरक्षणावर काही निर्णय घेतले आहेत, पण याचं राजकीय श्रेय कोणाकडे जाणार? जर मराठा समाज शिंदेकडे वळला तर त्याचा प्रभाव संभाजीनगरसह संपूर्ण मराठवाड्यात झपाट्यानं वाढेल. भाजपला हे होऊ द्यायचं नाही, कारण राज्यभरातली सत्ता त्यांच्या हातात राहण्यासाठी स्थानिक पातळीवर देखील त्यांना वर्चस्व हवं आहे. Uddhav Thackeray गटाकडे बघितलं तर परिस्थिती अधिकच कठीण आहे. एकेकाळी संभाजीनगर हा त्यांचा गड होता, पण आता 7 माजी महापौर, प्रमुख नगरसेवक हे शिंदे गटात गेले आहेत. विधानसभा निवडणुकीत उमेदवार उभा करण्यासाठी त्यांना धडपड करावी लागली होती. त्यामुळे Uddhav Thackeray गटाकडून मोठा धक्का अपेक्षित नाही असं स्थानिक समीकरण सुचवत आहे. अर्थातच महापालिकेतली ही लढाई फक्त नगरसेवकांच्या निवडणुकीपुरती मर्यादित राहणार नाही. ही लढाई म्हणजे शिंदे गट आणि भाजप यांच्यातील वर्चस्वाचा प्रश्न आहे. कोण वरचं ठरेल, कोण महायुतीत बिग ब्रदर बनेल आणि जनता कुणाच्या पाठीशी उभी राहील, हे सगळं पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. शिंदेंनी 2च दिवसांपूर्वी भाजपचे विरोधक असणाऱ्या कलानी कुटुंबासोबत वैयक्तिक युतीची घोषणा करत भाजपला मोठा राजकीय संकेत दिला. त्यानंतर मराठवाड्यात एक खासदार आणि 13 आमदार असं संख्याबळ असणाऱ्या शिंदेंनी आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये बळ पुरवायला सुरुवात केली आहे. त्याची सुरुवात आता छत्रपती संभाजीनगरमधील शक्ती प्रदर्शनाने केली. इथे फक्त एक कमी दिसली, ती म्हणजे सिल्लोडचे आमदार अब्दुल सत्तार यांची. शिंदे सेनेचे सगळे आमदार उपस्थित होते, मात्र मुख्य कार्यक्रमाच्या ठिकाणी अब्दुल सत्तार यांचा तेवढा सहभाग दिसून आला नाही. ते विभागीय बैठकीत दिसून आले. अगदी त्यांचे अंतर्गत विरोधक किंवा प्रतिस्पर्धी संजय शिरसाट यांच्या बाजूला ते बसलेले दिसून आले, पण एकनाथ रंगमंदिरात झालेल्या कार्यक्रमात सत्तार दिसलेच नाहीत. त्यांची मंत्रिपदाची नाराजी सुद्धा लपलेली नाही. त्यामुळं सगळं काही ऑल is वेल आहे असं दाखवणाऱ्या शिंदे गटात हा मुद्दा अजूनही वादात असल्याचं दिसून येत आहे. एकंदरीतच छत्रपती संभाजीनगर महापालिका निवडणूक ही म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणाची चाचणी आहे. इथे फक्त सत्ता कोणाची येईल हा प्रश्न नाही, तर कोणाचं अस्तित्व टिकून राहील, कोण वरचं ठरेल आणि महायुतीचं भवितव्य काय असेल याचा निर्णय होणार आहे. शिंदेंची ताकद वाढत चालली आहे, भाजपही मागे हटायला तयार नाही आणि Uddhav Thackeray गट अजूनही संधी शोधतोय. पण शेवटी मतदार काय ठरवतात? जुन्या चेहऱ्यांचा कंटाळा येऊन जनता नवा पर्याय शोधेल की अजूनही शिवसेनेचं पारंपरिक वर्चस्व टिकून राहील, हा प्रश्न अजूनही उघडा आहे आणि मग याचं उत्तर येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये झालेल्या या पक्षप्रवेशाचं भाजप आणि उबाठानं धसका घ्यावा का? कमेंटमधून तुमचं मत नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.